वीरमाता होणं त्यात त्यातल्या त्यात आणखी कठीण असतं. या जिजाऊचं माहेर म्हणजे आपला विदर्भ आणि इथं विवाह जो झाला तो महाराष्ट्रीयन गडी शाह शहाजी महाराजांशी. विदर्भ आणि महाराष्ट्राचा संगम या दोघांमध्ये झाला आणि त्यातून निर्माण झाला छत्रपती शिवाजी सारखा एक नररत्न किंवा हिरा. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली असं आपण म्हणतो. त्या निर्मिती मागचं स्रोत, निर्मिती मागची ऊर्जा, निर्मिती मागचं प्रेरणा ही दिली कोणी? कुणीही जन्मतः हुशार नसतो, जन्मतः विद्वान नसतो. त्याच्यावरती संस्कार जसे होतात तसेच त्याचं वर्तन होत जातं आणि तसंच त्याचं पुढचं आयुष्य घडत जातं. जिजाऊ मातेच्या लहानपणी तिच्यावर जे संस्कार झाले, जे रुजले, बाळसले, ते शिवाजीमध्ये तिने उतरवण्याचा प्रयत्न केला. स्वतः जिजामाता ही उत्तम घोडेस्वार होती, तलवार दांडपट्टा चालवण्यात वाकबगार होती, हुशार होती. ती तिच्या भावासोबत युद्धाचा सराव करायची, तलवारबाजीचा सराव करायची, घोडेस्वारीचा सराव करायची. मित्रांनो, आपण सगळे भाग्यवान आहोत, कारण आपण अशा महाराष्ट्रामध्ये जन्मालो जी संतांची भूमी आहे, जी वीरांची भूमी आहे, जी योद्ध्यांची भूमी आहे, जी कर्म करणाऱ्यांची भूमी आहे. आपल्या इथे अध्यात्म जेवढं मूळ धरून राहिलं, वाढलं, तितकंच शौर्य सुद्धा वाढलं. आम्ही महाराष्ट्र गीत आमचं म्हणतो, त्यामध्ये खूपशा गोष्टी आलेल्या आहेत. ही तुकारामाची भूमी आहे, ही रामदासांची भूमी आहे, ही शिवाजीची ही भूमी आहे, तानाजीची ही भूमी आहे. शिवाजी महाराजांना शिवाजी बनवण्याचं कार्य ज्यांनी केलं, जिनी केलं, ती म्हणजे माता जिजाऊ. महाराजांच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं बीज रोवण्याचं कार्य ज्यांनी केलं ती म्हणजे माता जिजाऊ. शिवाजीला जन्मापासूनच स्वातंत्र्याचं, हिंदवी स्वराज्याचं बाळकडू पाजणारी म्हणजे माता जिजाऊ. अत्यंत मातृहृदयी, अत्यंत प्रेमळ, अत्यंत दयाळू, मायाळू.
पण प्रसंगी तितकीच कठोर असलेली जिजामाता, आपल्या पुत्राला शिस्तबद्ध आयुष्य जगायला भाग पाडणारी जिजामाता, शिवाजीच्या मनामध्ये हिंदवी स्वराज्याचं बीज रोवून त्याचं कल्पवृक्षात रूपांतर करणारी जिजामाता. महाराजांवर बालपणापासून संस्कार केले. ज्या पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरवला होता तिथे सोन्याचा नांगर फिरवण्याची क्षमता आणि धैर्य असलेली जिजामाता. त्यावेळी आदिलशाही, निजामशाही, मोगलाई हे सगळे चारही बाजूनी घेरलेले होते. स्वतः शहाजी राजे हे निजाम, आदिलशहा यांच्या दरबारामध्ये नोकरी करत होते, कधी इकडे कधी तिकडे. मग या लोकांमध्ये स्वतःच धैर्य, शौर्य, झुंजारता नव्हती का? होती. पण यांच्या मनाने कधी विचार केला नाही की आम्ही आमचं स्वराज्य स्थापन करू. हा महाराष्ट्राचा मुलूक, मराठ्यांचा मुलूक आणि सगळे मराठी नोकरी करत होते, चाकरी करत होते, गुलामी करत होते, लाचारी पत्करत होते. पण त्या लाचारीतून बाहेर निघण्याचं धैर्य, शौर्य जिजा मातेनी आपल्या पुत्राला दिलं. दादोजी कोंडदेवांच्या नेतृत्वाखाली किंवा मार्गदर्शनाखाली आपण म्हणूया शिवबांनी लढाई, युद्धनीती आणि राजकारण या दोन्ही याचं शिक्षण घेतलं. त्या वृत्तीला खत पाणी घालण्याचं कार्य माता जिजाऊंनी केलं. शिवबांच्या मनामध्ये लहानपणापासून बीज पेरलं, लहानपणापासून त्यांची वृत्ती जी होती ती क्रांतिकारी वृत्ती केली, कारण क्रांतिकारी वृत्तीशिवाय या गोष्टी शक्य नाहीत. काहीतरी वेगळा विचार, काहीतरी बंडखोरीचा विचार, काहीतरी प्रवाहाच्या वेगळ्या जाण्याचा विचार, विरुद्ध पोहण्याचा विचार जेव्हा माणसाच्या मनामध्ये होतो तेव्हाच तो काहीतरी करू शकतो, वेगळं काहीतरी, चांगलं काहीतरी आणि काहीतरी विचित्र करू शकतो. महाराजांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये जिजाऊंनी साथ दिला. प्रसंगी महाराजांची कान उघाडणी सुद्धा करायला त्यांनी मागे पुढे बघितलं नाही. महाराजांच्या प्रत्येक योजना ज्या सफल झाल्या त्या योजनांच्या मागे कुठेतरी जिजाऊचं डोकं होतं, जिजाऊचे विचार होते, जिजाऊची वृत्ती होती. आता मॅडमनी सांगितलं की प्रतापगडावरती जेव्हा अफजल खानाचा वध झाला तेव्हा महाराज हे त्या अफजल खानाच्या वेढ्यामध्ये सापडलेले होते. पुढे काय करायचं हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये होता. तेव्हा त्या अफजल खानाला आपण नामोहरम करू शकतो ही शक्ती, हा विचाराची शक्ती माता जिजाऊनी त्यांना दिली आणि सांगितलं, शिवबा आता तुला खाली उतरावं लागेल, पण लक्षात ठेव, प्रत्यक्ष त्याच्या समोर जाऊ नकोस. कधी कधी दोन पावलं मागेही यावं लागतं, कधी कधी दबा धरून गनिमी काव्यानीही लढावं लागतं. गनिमी काव्यानी लढण्याची महाराजांची वृत्ती ही आई जिजाऊनी डेव्हलप केली, आई जिजाऊनी वाढवली आणि धैर्य दिलं की जा, तुळजा भवानी तुझ्या सोबत आहे, जाऊन खानाला मार. आणि लहानपणापासून जेव्हा शिवबा छोटे होते तेव्हापासून न्यायदान कसं करायचं हे माता जिजाऊनी त्यांना शिकवलं. खूप उदाहरण आहेत, देतो म्हटलं तर चार पाच तास तर येऊन निघून जातील. आणि या जिजाऊ वृत्तीने स्वतः क्रांतिकारी होत्या. मित्रांनो, त्या काळात सती जाण्याची प्रथा होती. राजा शहाजी राजांच्या मृत्यूनंतर जिजाऊ माता या सती जायला निघालेल्या होत्या. पण आई तुझी मला गरज आहे, फक्त मला नाही तर अवघ्या महाराष्ट्राला तुझी गरज आहे, अवघ्या मावळ प्रांताला तुझी गरज आहे, हिंदवी स्वराज्याला तुझी गरज आहे. कारण तू असशील तरच हे स्वराज्य निर्माण होऊ शकेल. अशी अट, अशी गळ, अशी विनवणी महाराजांनी जिजामातेला घातली आणि त्या मातेचं हृदय द्रवलं, फक्त स्वतःच्या लेकरासाठी नाही तर अवघ्या महाराष्ट्रासाठी. आणि त्यांनी सती जायचं टाळलं. ही प्रथा तेव्हापासून सुरू आहे. आपल्या इथे आपल्याला सांगितलं जातं की आता आतापर्यंत सतराव्या शतकापर्यंत, अठराव्या शतकापर्यंत स्त्रियांना उच्च दर्जा नव्हता, स्त्रियांना शिक्षणाची सोय नव्हती, स्त्रियांना शिकू दिल्या गेलं नाही, घरात दडपल्या गेलं. हे खोटं आहे आणि हे मी दाव्याने सिद्ध करू शकतो, कारण अभ्यासच नाही, इतिहास वाचलाच नाही. मित्रांनो, जिजामाता ज्या